नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for TET मध्ये मी अक्षय वेरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील संशोधन केंद्र पाहणार आहोत. महाराष्ट्रातील संशोधन केंद्र पाहणं खूप गरजेचं आहे, कारण पेपर दोन मध्ये दोन हजार तेरा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत टीईटीच्या पेपरमध्ये पेपर दोन ला हा प्रश्न हमखास विचारला गेलेला आहे की कोणतं केंद्र कोठे आहे आणि हे केंद्र कशासाठी आहे किंवा कांदा संशोधन केंद्र कुठे आहे, द्राक्ष संशोधन केंद्र कुठे आहे, असा प्रश्न पेपर दोन ला हमखास विचारला जातो आणि पेपर एक साठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही सरळ सेवेची भरती करत असाल तर त्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्यात आपण महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून आपल्याला ही साधी इन्फॉर्मेशन माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर आता महाराष्ट्रातील जी काही संशोधन केंद्र आहेत ती आपण पाहू. त्यामध्ये पहिलं संशोधन केंद्र आहे भात. आता भात संशोधन केंद्र कोठे आहे तर दोन हजार अठराला टीईटीच्या पेपर दोन मध्ये हा प्रश्न विचारला गेला होता. भात संशोधन केंद्र कोठे आहे? कर्जत, खोपोली, रत्नागिरी. लक्षात घ्या, भात संशोधन केंद्र कर्जत, खोपोली, रत्नागिरी येथे आहे. कापूस संशोधन केंद्र कोठे आहे तर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला या केंद्रात कापसावर संशोधन चालू आहे. लक्षात घ्या, कापूस जे पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला या केंद्रात कापसावर संशोधन चालू आहे. ही नववीच्या पुस्तकातील माहिती आहे. आंबा, आंब्यामध्ये कोठे संशोधन चालू आहे तर कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे आंब्यावर संशोधन केले जाते. आंब्यावर संशोधन कोठे झाले केले जाते? कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे आंब्यावर संशोधन केले जाते. आता द्राक्ष संशोधन केंद्र कोठे आहे तर द्राक्ष संशोधन केंद्र हे पुण्याजवळ उरळी कंचन येथे आहे. द्राक्ष संशोधन केंद्र हे पुण्याजवळ उरळी कंचन येथे आहे. दोन हजार तेरा पासून ते दोन हजार एकोणीसच्या पेपरमध्ये पेपर दोन ला भात, कापूस, आंबा, द्राक्ष हे आलटून पालटून विचारलेले आहेत. कांदा संशोधन केंद्र, कांदा संशोधन केंद्र कोठे आहे तर ते निफाडला आहे. निफाड कोठे आहे तर नाशिकमध्ये आहे. लसूण संशोधन केंद्र, लसूण संशोधन केंद्र हे लासलगावला आहे. कुठे आहे लसूण संशोधन केंद्र? लासलगाव. आपण काय पाहिलं? कांदा संशोधन केंद्र निफाड, लसूण संशोधन केंद्र लासलगाव. आता कांदा लसूण संशोधन केंद्र कुठे आहे तर राजगुरुनगर, आणि राजगुरुनगर कुठे आहे तर पुणे येथे. ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? पाडेगाव, सातारा. लक्षात घ्या, ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? पाडेगाव, सातारा. कोरवाहू शेती संशोधन केंद्र कुठे आहे? कोरवाहू शेती संशोधन केंद्र सोलापूर. आता ज्वारी, जी की मालदांडी प्रकार आहे ज्वारीमध्ये, ज्वारी मालदांडी संशोधन केंद्र कोठे आहे? मोहोळ. मोहोळ कोठे आहे? सोलापूरमध्ये. खार जमीन संशोधन केंद्र, खार जमीन संशोधन केंद्र कोठे आहे? पनवेलला आहे. आणि पनवेल कोठे आहे तर रायगडला आहे. गहू गेरवा संशोधन केंद्र, गहू गेरवा संशोधन केंद्र कोठे आहे तर महाबळेश्वरला आहे. आणि महाबळेश्वर कोठे आहे तर साताऱ्यामध्ये आहे. काजू संशोधन केंद्र, काजू संशोधन केंद्र कोठे आहे तर काजू संशोधन केंद्र हे वेंगुर्ला येथे आहे. आणि वेंगुर्ला कोठे आहे तर सिंधुदुर्गमध्ये येतो.
naral shanshodhan kendra कोठे आहे? naral shanshodhan kendra भाट्यर रत्नागिरी येथे आहे. आता बघा, naral shanshodhan केंद्रावर आपल्या टीईटीला आणि इतर सरळ सेवेला हे बराच वेळा प्रश्न पडलेला आहे. naral shanshodhan kendra कुठे आहे तर भाट्येला, आणि भाट्य कुठे आहे तर रत्नागिरीला. आता सुपारी संशोधन केंद्र हे सुद्धा परीक्षेला पडलेलं आहे. सुपारी संशोधन केंद्र कुठे आहे तर श्रीवर्धनला, आणि श्रीवर्धन कुठे आहे? रायगडला. लक्षात घ्या, सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन रायगड. गळीत धान्य संशोधन केंद्र कुठे आहे तर जळगावला. गळीत धान्य संशोधन केंद्र कुठे? जळगाव. तेलबिया संशोधन केंद्र कुठे? लातूरला. तेलबिया संशोधन केंद्र कुठे? लातूर. केळी संशोधन केंद्र कुठे आहे? जळगावला. केळी संशोधन केंद्र जळगावला. पपई संशोधन केंद्र जळगाव. केळी संशोधन केंद्र आणि पपई संशोधन केंद्र जळगाव. बाजरी संशोधन केंद्र कोठे आहे? बाजरी संशोधन केंद्र हे वैजापूर, जे की औरंगाबादमध्ये आहे. लक्षात घ्या, बाजरी संशोधन केंद्र वैजापूर औरंगाबाद. फळझाडे संशोधन केंद्र हे कोठे आहे तर गणेश खोर्ड, आणि ते कोठे आहे? पुणे येथे. सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र, लक्षात घ्या, सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र रत्नागिरीला आहे. आता सीताफळ संशोधन केंद्र कोठे आहे? अंबाजोगाई, आणि अंबाजोगाई कुठे आहे? बीड जिल्ह्यात आहे. सीताफळ संशोधन केंद्र अंबाजोगाई बीड. चिकू संशोधन केंद्र कोठे आहे? आवाशी. हा सुद्धा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. चिकू संशोधन केंद्र कोठे आहे? आवाशी, खेडमध्ये आणि ते रत्नागिरीमध्ये. करडई संशोधन केंद्र, करडई संशोधन केंद्र कोठे आहे तर करडई संशोधन केंद्र हे सोलापूरमध्ये आहे. भात संशोधन केंद्र इगतपुरी नाशिक. भात संशोधन केंद्र कुठे? इगतपुरी नाशिक. टोमॅटो संशोधन केंद्र कोठे तर राहुरी अहमदनगर. टोमॅटो संशोधन केंद्र राहुरी अहमदनगर. गवत संशोधन केंद्र कोठे आहे? गवत संशोधन केंद्र हे पालघरला आहे. आता तारापूरवाला सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र कुठे आहे? तारापूरवाला सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र हे मुंबई येथे आहे. आता द्राक्ष संशोधन केंद्र कुठे आहे? द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी पुणे येथे आहे. तर अशा पद्धतीने आपण महाराष्ट्रातील सर्व संशोधन केंद्रे पाहिलेली आहेत. आता एकदम फास्ट ट्रॅकमध्ये लक्षात राहील, म्हणजे परीक्षेच्या दृष्टिकोनातून एकदम सोपं पडेल असं फास्ट फास्टमध्ये आपण एकदम रिव्हिजन करू. आता नववीच्या पुस्तकात जे काही संशोधन केंद्र दिलेले आहेत ते प्रथम पाहू. भात भात संशोधन केंद्र कुठे आहे? कर्जत खोपोली रत्नागिरी. कापूस कापूसावर काय कापूसचं काय आहे तर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला या केंद्रात कापसावर संशोधन चालू आहे. आंबा आंबा कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे आंब्यावर संशोधन केले जात आहे. द्राक्ष संशोधन केंद्र कुठे आहे तर पुण्याजवळ उरुळी कांचन येथे आहे. कांदा संशोधन केंद्र कुठे आहे तर निफाड, आणि निफाड कुठे आहे तर नाशिकला. लसूण संशोधन केंद्र कुठे आहे तर लालसगावला. कांदा लसूण संशोधन केंद्र कुठे आहे तर राजगुरुनगर जे की पुण्यामध्ये आहे. ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? पाडेगाव. पाडेगाव कुठे आहे? सातारा. कोरडवाहू संशोधन केंद्र कुठे आहे? सोलापूरला. ज्वारी म्हणजे की मालदांडी एक प्रकार आहे, त्याचे संशोधन केंद्र कुठे आहे? मोहोळ. आणि जे मोहोळ कुठे आहे? सोलापूरला. खार जमीन संशोधन केंद्र कुठे आहे? पनवेलला. आणि पनवेल कुठे आहे? रायगडला.
गहू गेरवा संशोधन केंद्र कुठे आहे? महाबळेश्वरला. महाबळेश्वर कुठे आहे? साताराला. काजू संशोधन केंद्र कुठे आहे? वेंगुर्ला. वेंगुर्ला कुठे आहे? सिंधुदुर्गमध्ये आहे. नारळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर भाट्येला. भाट्ये कुठे आहे? रत्नागिरीमध्ये आहे. सुपारी संशोधन केंद्र कुठे आहे? तर श्रीवर्धन आहे. श्रीवर्धन कुठे आहे? रायगडला. गळीत धान्य संशोधन केंद्र कुठे आहे? जळगावला. तेलबिया संशोधन केंद्र कुठे आहे? लातूर. केळी संशोधन केंद्र जळगाव. पपई संशोधन केंद्र जळगाव. बाजरी संशोधन केंद्र वैजापूर औरंगाबाद. फळझाडे संशोधन केंद्र गणेश खिरड पुणे. सागरी जीवशास्त्र संशोधन केंद्र रत्नागिरी. सीताफळ संशोधन केंद्र अंबाजोगाई बीड. चिकू संशोधन केंद्र आवाशी खेड रत्नागिरी. करडई संशोधन केंद्र सोलापूर. करडई संशोधन केंद्र सोलापूर. भात संशोधन केंद्र इगतपुरी नाशिक. टोमॅटो संशोधन केंद्र राहुरी अहमद अहमदनगर. गवत संशोधन केंद्र पालघर. तारापूरवाला सागरी जीवशास्त्र संशोधन केंद्र मुंबई. द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी पुणे. तर अशा पद्धतीने आपण महाराष्ट्रातील संशोधन केंद्र कोणते कोणते आहेत ते सर्व पाहिले. याच्यामधला एक प्रश्न परीक्षेमध्ये दरवेळेस विचारला गेलेला असतो, त्यामुळे लक्षपूर्वक वाचा, वारंवार वाचा आणि लक्षात ठेवा, पाठच करून टाका.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी जे काही तुम्हाला नोट्स, पॉइंट, ऑब्जेक्टिव्ह महत्वाचं काय जे सांगतोय ते तुम्हाला आवडत असेल, त्याच्यातून तुमचा काही फायदा होत असेल तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा. त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करणं, कारण तुम्ही जर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट नाही केला तर सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून सबस्क्राईब करा, त्यानंतर घंटी वाजवा, त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण नोट्स घेऊन.